दुसरा भाग हा महाराष्ट्राच्या बद्दल हा एक वेगळा विषय आहे. एक महिन्यापूर्वी मी स्वतः माननीय होम मिनिस्टर अमित शहाजींना भेटायला गेले होते आणि एक महिन्यापूर्वीच मी त्यांना विनंती केली होती की महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करा. आता तुम्ही म्हणाल अमितभाई शहांचा काय संबंध, ते तर होम मिनिस्टर आहेत या देशाचे. त्यांच्याकडे दोन पोर्टफोलिओज आहेत, एक सहकारचा आहे आणि एक होम मिनिस्ट्री आहे. जेव्हा अशा काही टोकाच्या गोष्टी होतात, जेव्हा अतिवृष्टी होते, तेव्हा होम मिनिस्ट्रीची एन डी आर एफची जी टीम आहे ती पहिला भाग. आणि सरसकट कर्जमाफी जी आमची मागणी आहे शेतकऱ्यांची, ती सहकार डिपार्टमेंटच्या थ्रू फायनान्स मिनिस्ट्रीला जाते. याच्यामुळे मी पार्लमेंट सेशन चालू असताना तुम तुम्ही सगळे बघत असाल, तुम्ही सविस्तर हे कव्हर करताय की ह्या वर्षी चार महिने सतत पाऊस पडतोय. जवळपास पंधरा मे पासून पंधरा सतरा सप्टेंबर आज आहे, सातत्याने पाऊस पडतोय, अतिवृष्टी होते. त्याच्यामुळे मी मान महाराष्ट्र सरकारला आम्ही अनेक वेळा मागणी केली आहे की जो शब्द दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी दिला होता की आम्ही निवडून आल्यावर, आमचं सरकार आल्यावर सरसकट कर्जमाफी करू, आमची एवढीच विनंती आहे जी मी एक महिन्यापूर्वी अमित भाई आम्हाला ती करावी लागते की ओला दुष्काळ जाहीर करा आणि सरसकट महाराष्ट्रात शेतकऱ्याची कर्जमाफी करा.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.